एकदा एक लहान मुलगा भर रस्त्याच्या मध्ये डोक्याला हात लावून बसला होता. त्याचं वय असेल साधारण 14-15 वर्ष. एक माणूस त्याच्याजवळ आला आणि त्या माणसाने विचारलं, काय रे बाळा, काय झालं, इतका का हताश तू, तुझ्या दुःखाचं कारण काय? तेव्हा तो मुलगा भावूक होऊन सांगू लागला, माझ्या आईवडिलांनी $1,14,000चं कर्ज घेतलं आहे. मी घरातला मोठा मुलगा या नात्याने मला ते कर्ज फेडणं गरजेचं आहे. आत्ता सध्या माझ्या घराची आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे आणि मला लहान लहान भाऊ बहीण आहेत ज्यांचा सांभाळही मला करायचा आहे. मला हे लक्षात येत नाही आहे की मी काय काम करू. इतक्या लहान वयामध्ये मला जास्त कामही करता येत नाही आहे आणि जास्त पैसाही कमवता येत नाही आहे आणि हे कर्ज दिवसेंदिवस माझ्या मनाची शांती भंग करत आहे. त्या मुलाची संपूर्ण कहाणी ऐकल्यानंतर त्या माणसाने त्याच्या खिशामध्ये हात घातला आणि एक छोटीशी डायरी काढली. त्या डायरीच्या एका पानावरती त्याने काहीतरी लिहिलं आणि ते पान फाडून त्याच्या हातामध्ये दिलं. त्या लहान मुलाला ते पान देत तो म्हणाला की ही पावती किंवा ही चिठ्ठी तुझ्याजवळ कायम ठेव. त्या मुलाने ते पान हातात घेतलं आणि वाचलं. त्यावर लिहिलेलं होतं, thank you universe, माझ्याकडे $1,14,000 आहेत. ते वाचल्यानंतर त्या मुलाने थोडंसं रागातच त्या माणसाकडे बघितलं आणि त्या माणसाला तो म्हणाला की हे काय, माझ्याकडे तर आत्ता इतके पैसे नाही आहेत आणि मी thank you, धन्यवाद कशासाठी म्हणू, कशासाठी ग्रॅटिट्यूड व्यक्त करू, मला इतकं मोठं टेन्शन आहे आणि तुम्ही माझ्यासोबत गंमत करताय. तेव्हा तो माणूस त्याला समजवत म्हणाला, हे बघ बाळा, तुला काहीच करायचं नाही आहे, तुला फक्त ही पावती तुझ्याजवळ ठेवायची आहे, बस. एवढं म्हणून तो माणूस त्याला एक छोटीशी स्माईल देऊन तिथून निघून गेला. आता त्या मुलाने ते पान फाडून फेकून देण्यापेक्षा त्या मुलानेही विश्वास ठेवला थोडासा. म्हटलं की ठीक आहे, हेही करून बघूयात. मग त्या मुलाने ते पान त्याच्या पाकिटात ठेवलं आणि बरोबर एका वर्षानंतर त्या मुलाकडे जेवढे पैसे हवे होते, म्हणजे $1,14,000, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पैसे त्याच्याकडे आलेले होते आणि तो कर्जमुक्त झालेला होता. त्या लहान मुलाचं नाव आहे bobproctor. Bobproctor हे फेमस लेखक आणि lawofattraction coach आहेत. त्यांचाही यूट्यूबवर चॅनल आहे. तुम्ही bobproctor म्हणून सर्च केलं तर त्यांचा चॅनल तुम्हाला येईल. पण आणि हे जे पुस्तक आहे द सीक्रेट, या पुस्तकामध्ये बॉब प्रॉक्टरचा खूप मोठं योगदान आहे. bobproctor यांच्या म्हणण्याप्रमाणे या जगातली 96% संपत्ती किंवा 96% पैसा हा फक्त 1% लोकांकडून कमवला जातो. याच्यात काहीतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांना असं वाटतं की सगळं काही आपल्या मेंटॅलिटीवरती डिपेंड करतं आणि जे काही आपल्याला हवं असतं ते सगळं काही आपण मिळवू शकतो. lawofattraction त्यांच्या आयुष्यात त्यांना माहीतही नव्हतं तेव्हा आलं आणि ते आल्यानंतर खरोखरच एका वर्षामध्ये त्यांना जे हवं होतं ते त्यांना मिळालं. तेव्हापासून त्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती विश्वास ठेवायला चालू केला आणि त्यावर रिसर्च करायला चालू केला.
तर हीच जी टेक्निक आहे ना, ती टेक्निक आपणही वापरू शकतो. सिम्पल एक छोटंसं पान घ्यायचं, त्याच्यावर आपलं अफर्मेशन लिहायचं. अफर्मेशन म्हणजे सकारात्मक वाक्य आपल्या इच्छाप्रती, आणि ते पान कंटिन्युअसली आपल्या पाकिटात किंवा आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या खिशात किंवा नेहमी जी गोष्ट आपण कॅरी करतो त्याच्यामध्ये छोटीशी चिठ्ठी करून ठेवून द्यायचं. ओके, जेव्हा जेव्हा तुमचा हात त्या पाकिटावर जाईल, त्या पानाला लागेल, तेव्हा तेव्हा तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ते क्लिक होईल किंवा तुमच्या ब्रेनमध्ये ती गोष्ट येईल. हळूहळू करून तुमच्या सबकॉन्शियस माइंडला ती गोष्ट खरी वाटू लागेल आणि मग तुमच्या आयुष्यामध्ये अशा अपॉर्च्युनिटीज, अशा संधी येत जातील की तुम्ही तुम्हाला हवी असणारी गोष्ट मिळवू शकता. ओके, तर पहिली गोष्ट ही. दुसरी गोष्ट, अजून हे आपण वेगवेगळ्या मार्फत वेगवेगळ्या पद्धतीने कसं काय करू शकतो. जसं की त्या काळी आता मोबाईल नव्हता, आता आपल्या सगळ्यांकडे मोबाईल असतो. आपण आपल्या मोबाईलवरती वॉलपेपर लावू शकतो. त्या वॉलपेपरमध्ये फोटो छोटासा काढून आपल्या अफर्मेशनचा लावू शकतो किंवा काहीतरी टाईप केलेलं त्याचा स्क्रीनशॉट आपण काढून तिथं लावू शकतो. कारण जेव्हा जेव्हा आपण मोबाईल ओपन करू तेव्हा तेव्हा आपलं लक्ष त्याच्याकडे जाईल. हे सेम तसंच आहे जसं आपण आपल्या विजन बोर्डकडे अगदी रोज बघतो आणि हळूहळू करून त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये मॅनिफेस्ट होतात. का बघायचं असतं, का करायचं असतं? कारण जेव्हा जेव्हा आपण सातत्य ठेवतो तेव्हा तेव्हा ती गोष्ट आपल्या ब्रेनमध्ये, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाते आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये कंटिन्युअसली एकच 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 गोष्ट गेल्याने ती गोष्ट खरी आहे असं सबकॉन्शियस माइंड मानतं आणि मग ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये यायला लागते. आपण त्या व्हायब्रेशन्स, त्या फ्रिक्वेन्सीज मॅच करू लागतो. ओके, I hope so की तुम्हाला ही गोष्टही आवडली असेल आणि ही छोटीशी टेक्निकही आवडली असेल. जर काही डाऊट्स असतील, काही क्वेश्चन्स असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, मी त्यांची उत्तरं देईल. काय आवडलं, काय नाही आवडलं तेही मला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and thank you.